नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा फॉर्म ऑनलाईन कसा भरावा हे बघणार आहोत. त्याआधी आपल्याला दोन तीन गोष्टी या संदर्भात पाहायच्यात. हा फॉर्म फक्त महिलाच भरू शकतात. एकवीस ते साठ वर्ष वयोगट हा फॉर्म भरायचा आहे. ह्या फॉर्मची अंतिम तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला दर महिना पंधराशे रुपये मिळणार आहेत. ह्या फॉर्म कोण भरू शकतं? ज्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरी करत नसेल, ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख म्हणजे टू पॉईंट फाय लॅक्सच्या खाली असेल व ज्यांच्याकडे कोणी टॅक्स पेएबल म्हणजे जर कोणी आयकर भरत नसेल तेच लोक हे फॉर्म भरू शकतात, म्हणजे त्याच महिला हा फॉर्म भरू शकतात. आता आपल्याला हा फॉर्म भरण्यासाठी स्ट्रॉंग इंटरनेट कनेक्शन गरजेचं आहे, स्वतःचा मोबाईल नंबर गरजेचा आहे. आपल्याला अँड्रॉइड मोबाईलमध्ये प्ले स्टोअर प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन नारी शक्ती दूत ॲप हे डाउनलोड करायचं आहे. एकदा हे ॲप डाउनलोड झालं की तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला तुम्ही मोबाईल नंबर टाकल्यावर ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्ही टाकलात की बघा हे असं होम पेज याचं उघडेल. आता बघा खाली हे चार तुम्हाला ऑप्शन्स दिसत आहेत, नारी शक्ती दूत योजना, त्यानंतर तुम्ही आधी कुठला अर्ज भरला असेल ते, आणि इथे तुमचं प्रोफाईल. तर आता तुम्हाला आधी सर्वात प्रोफाईलमध्ये जाऊन तुमचं जे बेसिक इन्फो आहे, जसं तुमचं नाव, mobile number, email I D, तुम्ही कुठे राहता, तालुका, त्यानंतर तुम्ही गृहिणी आहात का वर्किंग आहात, हे सगळं तुम्हाला जे तुमचं काही बेसिक इन्फो आहे ते तुम्हाला प्रोफाईलमध्ये जाऊन भरायचं आहे. तिथे ब्लू कलरचं आयकन आहे, तिथे तुम्हाला प्रेस करायचं आहे की तुमचं प्रोफाईल हे अपडेट होईल, असं तुम्हाला तिकडे लगेच मेसेज येईल. आता बघा हे नारी शक्ती दूत ॲपचं होमपेज आहे. आता तुम्हाला इथे तीन ऑप्शन्स दिसत आहेत. त्यातला हा जो पहिला ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यामध्येच आपल्याला आपला फॉर्म असणार आहे. त्यामुळे इथे मी आता प्रेस करेल. आता बघा हा फॉर्म आपला ओपन झालाय. आता तुम्हाला तुमचे जे मेन मेन डॉक्युमेंट्स आहेत, Aadhaar card, PAN card, election card, शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर बँक डॉक्युमेंट्स, हे सगळं तुम्हाला जवळच घेऊन बसायचंय.
आता बघा, महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे, तर तुम्ही इथे तुमचं जे आधार कार्डवर नाव आहे तसंच्या तसंच इंग्लिश किंवा मराठीमध्ये टाईप करू शकता. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव तुम्हाला इथे टाईप करायचे. इथे असे दोन ऑप्शन्स आहेत, वडील आणि पती. आता जे तुम्हाला लागू पडतं ते तुम्ही त्याच्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला पतीचे नाव तुमच्या टाकायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जे काही तुमचे नाव असेल लग्नापूर्वीचे ते पूर्ण इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे जन्म दिनांक आहे, दिनांक, महिना व वर्ष इथे त्याने दाखवलं सुद्धा आहे की कुठल्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. तर जन्म दिनांक निवडा, तर इकडे तुम्ही क्लिक कराल तर ते असं दिसेल. तर इकडे तुम्हाला इकडे तुम्ही क्लिक कराल तर वेगवेगळे वर्ष दिसतील. त्यानंतर तुमचा जो महिना आहे, जे तुमचं इयर आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये फिल करू शकता. आता बघा पुढे, अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे आणि इतर माहिती. तर आता तुमच्या आधार कार्डवर जो तुम्ही पत्ता दिलाय तोच तुम्हाला इथे संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, इथे तुम्ही इथे बघा इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला तुमचा जिल्हा हा इथे भरायचा आहे, बरोबर. त्यानंतर इथे तुमचा तालुका, इथे आता जर तुमचं मुंबई सिटी आहे तर त्याप्रमाणे तुमचे तालुके येतील, तर तुम्ही ते तालुका भरायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव व शहर, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जी तुमची आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. तुमचा पिनकोड व्यवस्थित एकदा बघून तुम्हाला टाकायचा आहे. जो तुमचा मोबाईल क्रमांक आहे, जो तुम्ही बँकेला दिलाय, जो आधार कार्डशी संलग्न आहे, तोच तुम्हाला इथे मोबाईल नंबर भरायचा आहे, आधार क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर याआधी तुम्ही शासनाच्या कुठल्या सोयीचा किंवा योजनेचा लाभ घेतला आहे का, तर इकडे हो किंवा नाही मध्ये आहे, त्याप्रमाणे तुम्हाला ते भरायचं आहे. आता वैवाहिक स्थितीमध्ये बघा, अविवाहित, विवाहित, बाकीचे जे ऑप्शन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता ते तुम्हाला ह्याच्यामध्ये फिल करायचं आहे, भरायचं आहे. आता बघा, महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का? जर तुमचा जन्म अदर दॅन maharashtra झाला असेल तर तुम्हाला तुमच्या तर तुम्हाला तुमच्या पतीचे डॉक्युमेंट्स पुढे भरायचे आहेत. आता जर तुमचा झाला असेल परराज्यात तर तुम्ही होय करा, नाहीतर मग मग नाही करा. आता बघा, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. आता तुम्ही ज्या बँक तुमचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचे पूर्ण नाव, जसं for example S B I, तर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया टाका. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, तुमचं जे तुमचं बँकेमध्ये जे नाव आहे तेच तुम्हाला इथे भरायचं आहे. तुमचा खाते क्रमांक तुम्ही व्यवस्थित बघून टाकायचा आहे. I F S C code जर तुम्हाला माहिती नसेल तर पासबुकच्या फ्रंट पेजवरच I F S C code तुमच्या त्या बँकेचा तुम्हाला मिळेल किंवा जर तुम्ही गुगलवर टाकलं तरीसुद्धा तुम्हाला तो प्राप्त होईल. आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय? जर तुम्ही तुमचा आधार क्रमांक खात्याला जोडला आहे तर होय, जर नाही जोडलाय तर नाही. पण तुम्ही ती प्रोसेस करून घ्या, कारण की आपल्याला बँक खाते क्रमांक आधाराला जोडलेलाच हवाय. आता बघा, हे खूप महत्त्वाचं आहे, जिथे जिथे त्याने स्टार मार्क केलाय ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचेच आहेत. आता आधार कार्ड तुम्ही एकतर आधीच फोटो काढून घ्या किंवा मग मग तुम्ही आत्ता फोटो काढलात तरी जमेल. म्हणजे इथे त्याने गॅलरी ऑप्शन सुद्धा दिलाय आणि कॅमेरा ऑप्शन सुद्धा दिलाय. तुमची जी फाईल आहे फोटोची ती मॅक्सिमम इमेज साईज पाच एम बीच किंवा त्याच्या खालचीच असली पाहिजे. त्याच्यावरती असेल तर हे ॲक्सेप्ट करणार नाही ॲप. आधार कार्डाचा फोटो तुम्हाला टाकायचा आहे. अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तिघांपैकी कुठलंही एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. पंधरा वर्षांपूर्वीच पाहिजे बट. उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या तिघांपैकी म्हणजे या दोघांपैकी तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इथे अपलोड करा. फक्त फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतला की तिथे बरोबर सबमिट ऑप्शन येतो, तिथे बस तुम्हाला क्लिक करायचं आहे बस. अर्जदाराचे हमीपत्र याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते हमीपत्र डाउनलोड होईल, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या गॅलरीतनं तुम्हाला इथे फक्त अपलोड करायचं आहे. बँक पासबुक त्याचं फ्रंट पेज तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. जर तुमचा जन्म परराज्यात म्हणजे अदर दॅन maharashtra येथे झालाय असल्यास तुमच्या पतीचे कागदपत्रे तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत पंधरा वर्षापूर्वीचे. मग त्यांचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कुठलंही एक तुमच्या पतीचं तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरील असलात तर. आणि सर्वात शेवटी अर्जदाराचा फोटो म्हणजे आपल्या स्वतःचा तुमचा फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित माहिती भरली, सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड केले की तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर ह्याच्यामध्ये तुम्ही परत एकदा ती सगळी माहिती वाचू शकता की पंधराशे रुपये मिळणार आहेत, अजून काय ह्याच्यामध्ये अटी आहेत त्या सर्व त्यांनी इथे दिलेल्या आहेत. हे तुम्हाला फक्त इथे स्वीकारा करायचं आहे की आपोआप इथे टिक होऊन जाईल. मग त्यानंतर जर तुम्हाला कुठले चेंजेस करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता.
आणि मग सर्वात शेवटी माहिती जतन करामध्ये तुम्ही क्लिक केलं की ती माहिती जतन होते, म्हणजे तुमचा फॉर्म सबमिट होतो. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मग तुम्ही रद्द करा, मग ते पूर्णच फॉर्म क्लिअर होऊन जातो. तसं नसल्यास तुम्ही माहिती जतन करा याच्यामध्ये क्लिक केलं की तुमची माहिती जतन होईल, तुमचा फॉर्म सबमिट झाला. आता एकदा का तुमचा फॉर्म सबमिट झाला हे तुम्हाला कसं कळेल, तर हा जो तिसरा ऑप्शन आहे यापूर्वी केलेले अर्ज ह्याच्यामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे एक कन्फर्मेशन मेसेज ऑलरेडी तिथे आलेला असेल की बाबा तुमचा अर्ज आम्हाला प्राप्त झालाय. म्हणजे तुम्हाला एक कन्फर्मेशन मिळालं की तुमचा फॉर्म त्यांना प्राप्त झालाय. बस एवढंच आहे हे. ह्यामध्ये जर काही तुम्हाला अजून डाऊट्स असतील, काही कळलं नसेल, अपलोड करायला जमत नसेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. फक्त एकच गोष्ट आहे की आपल्याला हा फॉर्म भरताना एकदम स्ट्रॉंग इंटरनेट कनेक्शन हवंय. ते असेल तर बाकी सगळ्या गोष्टी मी जशा सांगितल्यास तशाच तुम्ही फॉलो करा. Thank you so much. धन्यवादः.